नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Kitchen खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते जेवणाची चव वाढवण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा बनवते. हे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, आपली फिक्की मिरची घेतलेली आहे. मस्त हिला तेल टाकून जास्त हे बघा अशा पद्धतीने मी हिला भाजून घेतलेली आहे. आणि शेंगदाणे घेतलेले आहेत दोन चमचे, हे पण भाजून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार घ्या हिरवी मिरची आणि शेंगदाणे. आता ह्यामध्ये आहे ना अर्धा चमचा आपण जिरे टाकू, हे बघा, आणि लसूण मात्र जास्त टाकू आपण. ठेच्यामध्ये लसूण खूप चांगलं लागतं. आता आपण ह्याला आहे ना मस्त जाडसर वाटून घेऊ आपण. बघा मी ह्याच्यात आहे ना एक अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकून वाटले आणि किती छान आहे बघा जाडसर शेंगदाणे, आपलं लसूण, हिरवी मिरची खूप छान लागतं चवीला. वरण भात बनवलो किंवा आपण भाजी पोळी किंवा आपण डब्याला पण ह्याला मस्त थोडंसं तेल टाकून पोळीवर आपण रोल करून घेऊन जाऊ शकतो. खूप छान लागतं हा ठेचा बघा. आणि यामध्ये लसण असल्यामुळं लसण कसं जाडसर वाटल्यामुळं लसण आणि शेंगदाणे दाताखाली खूप छान लागतात. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना ठेचा नक्की बनवून तोंडी लावू शकता, खाऊ शकता. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.